नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह संपन्न. तळेगाव दाभाडे येथे स्टेशन भागात समर्थनगर येथे श्री स्वामी मंदिर प्रांगणात अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष गणेशभाऊ काकडे यांच्या मार्गदर्शनानुसार आणि अध्यक्षा सिद्धिविनायक प्रतिष्ठान सौ सारिकाताई काकडे आयोजित श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्ताने दिनांक तीस एप्रिल ते सहा मे पर्यंत अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील वातावरण भक्तिमय झाले. या सप्ताहात सामुदायिक गुरुचरित्र वाचन, दैनंदिन धार्मिक कार्यक्रम, स्वामींचा अभिषेक, पूजा, भूपाळी आरती, नैवेद्य आरती, विशेष याग आणि विश्रांती. दुपारच्या सत्रात स्वामी चरित्र व दुर्गा सप्तशांती वाचन, ग्राम अभियानांतर्गत अठरा विभागाचे मार्गदर्शन यावेळी करण्यात येत होते. सायंकाळच्या सुमारास औदुंबर वृक्षास प्रदक्षिणा घालण्यात येत होत्या. नैवेद्य आरती, नित्यध्यान गीतेचा पंधरावा अध्यायाचे व विष्णू सहस्त्रनामाचे वाचन हे सर्व धार्मिक विधी भक्तिभावाने संपन्न झाले. अखंड नाम जप यज्ञ या सप्ताहामध्ये सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी ग्रामदेवतेचा सन्मान करण्यात आला. यज्ञभूमीची पूर्वतयारी मंडल मांडणी केली. मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी मंडळ स्थापनेसह अग्निस्थापना स्थापित देवतेचे दहन करण्यात आले. दिनांक दोन मे पासून ते दिनांक सहा मे पर्यंत दैनंदिन नित्यस्वाहाकार पार पडले आणि स्वामी याग, चंडी याग, श्री गीताई याग, श्री रुद्र याग आणि मल्हारी याग तसेच दिनांक सहा मे रोजी नित्यस्वाहाकारसह बलिपूर्णाहुती दिली गेली आणि सत्यदूत पूजन व अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाची सांगता मोठ्या उत्साहात संपन्न झाली. हजारोंच्या संख्येने स्वामी भक्त यावेळेस उपस्थित होते. स्वामी भक्तांसाठी भंडाऱ्याचे आयोजन देखील करण्यात आले. माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे यांनी स्वामी सेवेचे महत्त्व आपल्या समर्पक शब्दात करून दिले. यावेळी श्री संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे, आशिष खांडगे, नितीन दाभाडे, सर्व स्वामी सेवेकरी तसेच मोठ्या संख्येने स्वामी भक्त उपस्थित होते.
आज स्वामींचं पुण्यतिथी गेले सात दिवस इथं पारायण होत आहे किंवा सप्ताह होतो, स्वामी सप्ताह इथं संपन्न होत आहे. त्यामुळे आमच्या एक हजारच्या वरती महिला भगिनींनी गुरुपारायण केलं. गुरुपारायण करत असताना अगदी तन्मयतेने गुरुपारायण केलं आणि सर्व याग असतील, सर्व सेवा असतील इथं समर्पित झाल्या. प्रथमतः मी अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करतो. महाराज असतील, तेजोमय मोरेदादा असतील, त्याचप्रमाणे परमपूज्य गुरु माऊली असतील, या सर्वांना मी त्रिवार वंदन करतो. आपल्या दिंडोरी प्रणित मार्गामध्ये आपण इथं सेवेकरी म्हणून इथं आलात, पण हा मार्ग काय आहे हा प्रथमतः आपण समजून घेतला पाहिजे. आपल्या ह्या इंद्रायणी कॉलनी आणि आपल्या ह्या तीन नंबर प्रभागामध्ये स्वामी मंदिराच्या परिसरात वारंवार स्वामींचे कार्यक्रम घडतात. इथं उपस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात माती माता भगिनी आहेत, पुरुष बांधव आहेत. पुरुष बांधवांची संख्या कमी असली तरी आमच्या होम मिनिस्टर महिला भगिनी जास्त आहेत. माणूस श्रीमंत असो किंवा गरीब असो, मध्यम कुठल्याही स्वरूपाचा असो, त्याचं उत्पन्न किती असलं तरी प्रत्येकाला ही अडचण आहेच. मग तो गरीब असो किंवा श्रीमंत असो, ह्या अडचणीवरती मात करण्यासाठी मोरे दादांनी स्वामींची सेवा सुचवली आणि ती स्वामींची सेवा दिंडोरी मार्ग अध्यात्म सेवा केंद्राच्या माध्यमातून इथं संपन्न होत असते.
श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन व मुजरा. आमच्या इथे समर्थनगर केंद्र तळेगाव स्टेशन अंतर्गत स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह आज इथे सप्ताह पूजनानंतर पार पडलेला आहे. आणि या सात दिवसामध्ये एक हजारच्या जवळपास सेवेकरी इथे गुरुचरित्र पारायणासाठी उपस्थित होते. इथे रोज विविध याग झाले, त्रिकाळ आरती झाली, त्याच्यानंतर औदुंबर प्रदक्षिणा झाल्या आणि आज सप्ताहाचा शेवटचा दिवस आहे. तर आज इथे चार ते पाच हजार भाविक भक्त या सेवेसाठी आलेले आहेत. आणि वर्षातून दोन सप्ताह आम्ही घेत असतो की दत्त जयंती आणि स्वामी पुण्यतिथीचा. त्याचबरोबर दर रविवारी स्वामी समर्थ मंदिर तळेगाव स्टेशन इथे आपली दिंडोरी प्रणित आरती असते. तर मनुष्याला जीवन जगत असताना ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी स्वामी सेवेच्या माध्यमातून कशा प्रकारे सोडवल्या जातील याच्या परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने आम्ही इथे स्वामी सेवेच्या माध्यमातून त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मला सर्वांना सांगायचं आहे की आताच्या काळात जीवन जगत असताना आपला प्रापंचिक भार सांभाळून आपल्याला अध्यात्मासाठी पण थोडा वेळ काढला पाहिजे, कारण आपलं जीवन हे सुखकर आणि सोपं होण्यासाठी अध्यात्म माणसाच्या आयुष्यात खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्या बाल संस्कार मनावर वर्ग वर्गामध्ये बालसंस्कार मुलांना पाठवत चला. त्याचबरोबर दर रविवारी जी आरती असते आरतीला सुद्धा इथे येत चला. लक्षात घ्या की स्वामी सेवा केल्याच्या नंतर प्रत्येक मनुष्याला हा अनुभूती येतच असते आणि दिंडोरी प्रणित मार्ग हा अनुभूतीचा असल्यामुळे इथे आलेला प्रत्येक भावी भक्ताला ही महाराज त्यांच्या समस्येतून त्यांच्या संकटातून मुक्त करतच असतात. आणि स्वामी जयंती असेल, दत्त जयंती असेल किंवा स्वामी पुण्यतिथीचा जो सप्ताह आहे तर आमचे गणेश भाऊ काकडे हे सेवेकरी असून त्यांच्या सहयोगातून त्यांच्या सहकार्यातून इथे सभामंडप असेल, प्रसाद असेल हे पूर्ण व्यवस्था करतात. ते या मार्गाचे सेवेकरी असून प्रत्येक सेवेला ते उपस्थित असतात आणि त्यांच्या मदतीमुळे त्यांच्या मदतीमुळे आम्ही ही सेवा रुजू करत असतो. झालेली सेवा महाराज माऊलींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
दिनांक तीस एप्रिल ते सहा मे या दरम्यान स्वामी पुण्यतिथी सप्ताह नुकताच या ठिकाणी पार पडलेला आहे. आजचा स्वामी पुण्यतिथीचा दिवस आहे, तर आजच्या दिवशी आपल्या ह्या स- सप्ताहाची सांगता झालेली आहे. सप्ताहादरम्यान सातही दिवस वेगवेगळ्या प्रकारचे याग इथं घेण्यात आले. मग गणेश याग असेल, मनोबोध याग असेल, चंडी याग असेल, स्वामी याग असेल, रुद्र याग असेल, मल्हारी याग असेल आणि शेवटच्या दिवशी सांगता. आपल्या सर्वांना सांगण्यासाठी आनंद होतो की आपला मार्ग दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्ग हा फक्त वीस टक्के अध्यात्म आणि ऐंशी टक्के समाजसेवा या तत्वावर कार्य करतो आणि ह्या तत्वाला सामोरं ठेवूनच आपल्या मार्गाचे अठरा विभागे सक्षमपणे कार्यरत आहेत. तर आपल्या स्वामी समर्थ नगर इथे जी आरती होते दर रविवारी संध्याकाळी सहा वाजता, त्या दरम्यान इथं अनेक मुमुक्षुतांना प्रश्नोत्तराद्वारे विनामूल्य अशी सेवा दिली जाते आणि त्यांचे प्रश्न सोडविले जातात. त्याचप्रमाणे बालसंस्कार विभागाविषयी सुद्धा आपल्याला सांगाय सांगू इच्छिते की आपल्या ह्या स्वामी समर्थ तळेगाव स्टेशन एरियामध्ये कमीत कमी चार ते पाच ठिकाणी संस्कार वर्ग हे अतिशय सक्षमरित्या कार्य करत आहेत.
श्री स्वामी समर्थ. बघा,
त्याचप्रमाणे विभाग आहेत, तर अठरा विभागांपैकी आपले जे विभाग इथं कार्य करतात त्यामध्ये बालसंस्कार असेल, प्रश्नोत्तर विभाग असेल, मराठी अस्मिता असेल, त्याचप्रमाणे आपल्या मार्गातून सेवेकरांना विनामूल्य मार्गदर्शन हे वास्तुविषयक सुद्धा करण्यात येतं.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक
आणि हे सगळे उपक्रम राबवत असताना वर्षातून दोन सप्ताह आपण या ठिकाणी घेतो. आपले आदरणीय गणेश भाऊ, त्याचप्रमाणे त्यांच्या सौभाग्यवती सारिकाताई यांच्या माध्यमातून खूप मोलाचं असं सहकार्य इथं मिळत असतं.
श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ यांच्या चरणी
सर्वच प्रकारच्या सुखसुविधा आपल्या सह सेवेकरांना ते उपलब्ध करून देत असतात. तर परिवारा स्वामी समर्थ परिवाराच्या वतीने मी गणेश भाऊ तसेच त्यांच्या परिवाराचे खूप खूप धन्यवाद मानते आणि थांबते.
आपल्यापैकी कोणी जर केंद्राचा वापर
श्री स्वामी समर्थ.
तर कृपया आपण.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.